नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा व विज्ञान या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये परीक्षेत येणारे चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. आपला आजचा पहिला प्रश्न आहे, 2020चा आंतरराष्ट्रीय बालशांती पुरस्कार कोणाला देण्यात आला? याचं योग्य उत्तर आहे सादाद रहमान. सादाद रहमान यांना 2020चा आंतरराष्ट्रीय बालशांती पुरस्कार देण्यात आलेला आहे. आपला पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 16 नोव्हेंबर. आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन हा 16 नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात येतो. आपला तिसरा प्रश्न आहे, राष्ट्रीय पोषण संस्था कोठे आहे? तर याचं उत्तर आहे हैदराबाद. हैदराबाद या ठिकाणी राष्ट्रीय पोषण संस्था आहे. आपला चौथा प्रश्न आहे, स्टॅच्यू ऑफ पीसचे नुकतेच अनावरण केले गेले, ते कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे राजस्थान. नुकतंच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्टॅच्यू ऑफ पीसचे अनावरण केलेलं आहे आणि ते स्टॅच्यू ऑफ पीस हे राजस्थान या ठिकाणी आहे. आपला पाचवा प्रश्न आहे, नितीश कुमार यांनी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली? तर नितीश कुमार यांनी नुकतंच बिहार या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. तर याचं उत्तर आहे बिहार. सहावा प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेत 110% हा प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. कोणत्या जिल्ह्यात सौर ऊर्जावर संपूर्णपणे चालणारी आशियातील पहिली मिल उभारली जात आहे? तर परभणी या जिल्ह्यामध्ये आशियातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी मिल उभारण्यात येत आहे. याचं उत्तर आहे परभणी, हे लक्षात असू द्या. आपला सातवा प्रश्न आहे, भारतातील पहिले गौ अभयारण्य कोणत्या राज्यात विकसित होत आहे? तर भारतातील पहिले गौ अभयारण्य मध्य प्रदेश या राज्यात विकसित होत आहे. मध्य प्रदेशाचं योग्य उत्तर आहे. आपला आठवा प्रश्न आहे, अ प्रॉमिस लँड हे पुस्तक कोणी लिहिले? तर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी अ प्रॉमिस लँड हे पुस्तक लिहिलेलं आहे. बराक ओबामा याचं योग्य उत्तर आहे. आपला पुढील प्रश्न आहे, भारताचा परमसिद्धी जगातील कितव्या क्रमांकाचा सर्वात शक्तिशाली महासंगणक ठरला आहे? तर याचं उत्तर आहे 63. भारताचा परमसिद्धी सर्वात शक्तिशाली महासंगणक ठरला आहे आणि तो कितव्या क्रमांकाचा आहे? तर 63व्या क्रमांकाचा आहे. 63 याचं योग्य उत्तर आहे. आपला या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न, दहावा प्रश्न, महाराष्ट्र विधिमंडळाच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे सुधीर मुनगंटीवार. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा.